सोशल मीडियातल्या माझ्या सगळ्या मित्रांना रामराम. आज मी रामराम केलाय, गुड मॉर्निंग नाही. शिवार फेरी दौरा शेवगाव पाथर्डी सुरू आहे. मला वेगळं काही आढळलं, मी व्हिडिओ करतो, आपल्यापर्यंत दाखवतो. मी आता शेवगाव तालुक्यातील सुळे पिंपळगाव चेडे चांदगाव या ग्रुप ग्रामपंचायतीतल्या चेडे चांदगावच्या गोंधळी वस्तीवर आहे. शिवार फेरी म्हटलं मी तर शिवारात जात असतो. ही गोंधळी वस्ती, ही गोंधळी कंपनी. गोंधळी हे आडनाव नाहीये खरं, यांचं खरं आडनाव कुराळ.
कुराळ.
हे परमेश्वर कुराळ आहेत, पण व्यवसायानं परंपरेनं जागरण गोंधळ जो घालतो आपण मराठी माणूस, आपल्या महाराष्ट्राच्या ज्या परंपरा आहेत त्यातला गोंधळ जागरण एक महत्वाची परंपरा आहे. आपल्या घरात लग्न कार्य असतं, आपल्या घरात देवकार्य असतं, तेव्हा हटकून आपल्याकडं गोंधळ जागरण न घालणारा एकही मराठी कुटुंब सापडणार. प्रत्येक मराठी माणसाकडे हा आईच्या नावानं असेल, खंडोबाच्या नावानं असेल, हा गोंधळ जागरण होतो. त्या गोंधळ जागरणामध्ये गोंधळी म्हणून आपण ज्यांना बोलवतो तिचं हे गोंधळी कंपनी आहे, गोंधळी कुटुंब आहे. हे परमेश्वर, हे आजोबा आहेत, हे आमच्या ईश्वर नाव ह्या बालाचं आहे की ज्यांना आता हे संबळ छानपैकी वाजवलं. हे संबळ हे महाराष्ट्राचे जे परंपरेचे वाद्य आहेत त्यातलं हे एक, जशी आमची तुतारी आहे, आमच्याकडचं ढोलका आहे, आमचा पखवाज आहे, आमचा टाळ आहे, तर आमचं हे संबळ आहे. संबळ या गोंधळ जागरणातला मूळ वाद्याचा प्रकार आहे. आपला महाराष्ट्र खूप छान आहे भावांनो. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो तसं आम्ही माऊली तुकाराम एकनाथ महाराजांच्या वारकरी संप्रदायाचे माणसं. दुर्दैवी आज महाराष्ट्रामध्ये काही इश्यूज आहेत, पण आपण सगळे एक आहोत, मराठी माणसं आहोत, महाराष्ट्राची संस्कृती पाळली आहे. राजा शिवछत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे. एवढ थोर परंपरेतले आपण आहोत. मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय. ह्या पहिलीचा विद्यार्थी, हे आजोबा आहेत, हे आमचा ईश्वर न्यायचं नाव आहे, नाव सुद्धा सुंदर ठेवले, रोज धर्माचाच कामात आहे. आजोबा परमेश्वर आहेत, आमचा मुलगा ज्ञानेश्वर आहे, तुमचा चिरंजीव हा कृष्ण आहे आणि हा दुसरा आमचा बंधू आहे, हा ईश्वर आहे आणि हा कृष्ण आहे. नाव सुद्धा धार्मिक आहे.
मित्रांनो, मी व्हिडिओ यासाठी करून राहिलेलो आहे आणि नेहमीच बोलतो, मी शहरातल्या मित्रांसाठी व्हिडिओ करतो. आपण गोंधळामध्ये बघतो यांची वेशभूषा वगैरे वेगळी आहे आणि गोंधळी हे आईची कवडी आहे. राजा शिवछत्रपतींच्या गळ्यात सुद्धा कवड्याची माळ असायची. आमचा राजा हिरे सोन्या चांदी घालीत नव्हता, कवड्याची माळ घालतो आमचा राजा. खूप त्यागाचं प्रतीक, ज्या त्याग वैराग्य आहे आणि धर्माच्या हे वैराग्य स्वीकारलं. भावांनो, काळ होता या महाराष्ट्राच्या लोककलेला राजाश्रय होता. राजे रजवाडे असायचे, राजाश्रय होता आणि लोकाश्रय होता. पूर्वी खेडेगाव बारा बलुतेच्या मुद्दमुळे स्वयंपूर्ण होते. गावातल्या गरजे गावातच भागत असत. अगदी पीक झालं, खळं झालं की प्रत्येकाचा हिस्सा त्या खळ्यात होता. खळं म्हणजे धान्य काढलं की त्याची रास असते तर खळ म्हणजे. पण हळूहळू काळ बदलला, आधुनिक काळ येत गेला आणि ह्या लोककला सांभाळलेल्या, ज्यांनी शेकडो वर्षा लोककला सांभाळल्या, त्या लोककलेचा राजाश्रय संपला आणि लोकाश्रय संपला. पैशामधनं देवाणघेवाण होत नव्हती, पण आज पैशाच्याच भोवती अर्थकारण आहे. राजाश्रय लोकाश्रय संपला. पिढ्यानुपिढ्या ही माणसं ही कला सांभाळतात, अशाही परिस्थिती आहे. यांच्या काळात पैसा नाही, धान्य मिळायचं. आज आमच्या काळात पैशावरती व्यवहार होतो. मी सहज आमच्या ज्ञानेश्वरला विचारलं, वर्षातले साधारणतः 3 महिनेच त्या व्यवसायात प्रगती असते. लग्नाचा काळ असो, देवधर्माचा काळ असो, साधारणतः 9-10 लोक असतात. 10-12 हजार रुपये फक्त एका कार्यक्रमाचे भेटतात. आणि जागरण गोंधळ म्हणजे रात्रभर जागरण. आधुनिक आपल्या भाषेत बोलायचं 1000 रुपये नाही, 1000 रुपयाचं मूल्य आज काय, महागाई किती आपल्याला कळत आहे. आज निदान आमच्या परमेश्वर भाऊकडे थोडीफार जमीन आहे, आमचं ज्ञानेश्वर धडपड आहे म्हणून थोडंफार इतरही उत्पन्न 9 महिन्यात दुसऱ्या काही कामधंदे करून मिळतो. पण ज्या लोकांनी आमची महाराष्ट्राची परंपरा जपली, कला जपली, खरं तर शासनानं या लोकांसाठी खूप काही आधार दिला पाहिजे. जर आमच्या लोककला आम्ही जपली नाही तर भविष्य अंधारातून जात असते. एक वाक्य आपल्याला माहिती आहे, जो देश आपला इतिहास विसरतो, जो देश आपली संस्कृती विसरतो, कला विसरतो, त्या देशाचं भविष्य अंधारात जात असतं. पण माझ्या तरुण भावाने विनंती की आपल्या कला जपल्या पाहिजे. आधुनिकीकरणातलं स्वीकारावंच लागतं, पण पुरातन काळापासून आपल्याला चाललेल्या परंपरा जपल्या पाहिजे, जतन केल्या पाहिजेत, आश्रय दिला पाहिजे आणि मदतीचा हात कोरडा नाही तर सक्रिय हात त्यांना मदत दिला पाहिजे. मी आमच्या कृष्णा आणि ईश्वराला विचारलं, तुमचा कृष्णा चौथीत आहे, तुमचा ईश्वर आताशी पहिलीत आहे. आजोबा वडिलांकडनं सुंदरपैकी तो वाद्य दोघे वाजवत आहे आणि शिक्षणही घेत आहे. आज मी माझ्या मित्रांना सांगतो की शिक्षणही तितकंच काही त्यांना समस्या आणि शासनाला आणि समाजाला विनंती करून आपल्या लोककला आपण जपल्या पाहिजे एवढीच आव्हान करेल आणि धन्यवाद देईन आमच्या परमेश्वर बाबांना, आमच्या माऊलीला, आमच्या भगिनी चौघाच्या कुटुंबातल्या की आपण ही परंपरा पुढच्या पिढीकडे देत आहात. म्हणून माझ्या पिढीला आव्हान करेल पण यांच्या पाठीशी आपण. धन्यवाद.